श्री स्वामी समर्थ. अधर्मी कंसाचा नाश करून धर्माची स्थापना करण्यासाठी विष्णूंनी श्रीकृष्णाच्या अवतारात जन्म घेतला. तो दिवस आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी म्हणून साजरा करत असतो. या दिवशी श्रीकृष्णांची विशेष पूजा केली जाते. श्रीकृष्णाला पाळण्यात ठेवून झोके दिले जातात, पाळणा म्हटला जातो. श्रीकृष्णाचा जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. श्रीकृष्णाचा जन्म हा मध्यरात्री झाला होता, म्हणूनच श्रीकृष्ण जन्म जो आहे तर तो मध्यरात्री साजरा केला जातो. बरेचसे लोक श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवाससुद्धा करत असतात. आपण हा उपवास केल्यामुळे 100 जन्माचे पाप नष्ट होते. तसेच जन्माष्टमीच्या उपवासामुळे त्या व्यक्तीच्या घरामध्ये अकाली मृत्यू होत नाही, गर्भपात घडत नाही. एकादशीच्या उपवासाला जेवढे महत्त्व आहे तर त्याच्या 1000 पटीने जास्त महत्त्व हे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाला आहे. यंदा अष्टमी तिथी व रोहिणी नक्षत्र हे वेगवेगळ्या दिवशी आलेले आहे आणि जेव्हा अष्टमी तिथी व रोहिणी नक्षत्र हे एकत्र येत नाही तर तेव्हा उदय तिथीनुसार श्रीकृष्ण जन्म हा साजरा केला जातो. श्रीकृष्ण जन्मोत्सव हा अष्टमी तिथीला केला जातो आणि यावर्षी अष्टमी तिथी जी आहे तर ती 15 ऑगस्टला शुक्रवारी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 16 ऑगस्टला शनिवारी रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपणार आहे. कॅलेंडरमध्ये 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी दिलेली आहे, परंतु अष्टमी तिथी जी आहे तर ती 16 ऑगस्टला रात्री संपत आहे. त्यामुळे 16 ऑगस्टलाच श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी होणार आहे. उपवास जो आहे तर तो सुद्धा शनिवारी 16 ऑगस्टलाच करायचा आहे. काही भागांमध्ये मात्र 15 ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाईल. आपण आपल्या भागानुसार सुद्धा करू शकतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास कसा करावा तर उपवास करण्याच्या दोन पद्धती आहेत. काही लोक हे सूर्योदयापासून ते मध्यरात्रीपर्यंत उपवास करतात, म्हणजे जन्माष्टमीला दिवसभर उपवास करून मध्यरात्री श्रीकृष्ण जन्म झाल्यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. कारण काही भागांमध्ये मध्यरात्री श्रीकृष्णाची पूजा करून त्यानंतर गोपाळकाला साजरा केला जातो आणि त्यावेळेला उपवास सोडला जातो. तर काही लोक जे आहेत तर ते दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. काही कृष्ण भक्त हे अष्टमी तिथी संपल्यानंतर हा उपवास सोडतात. ह्या उपवासाला आपण काय खाऊ शकतो तर उपवास करण्याच्या सुद्धा दोन पद्धती आहेत. जसं की आपण फलाहारी व्रत करू शकतो किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन. जे फलाहारी व्रत आहे तर यामध्ये दूध आणि फळे एवढे खाल्ले जाते, म्हणजे तिखट मीठ जे आहे तर ते वर्ज्य केले जाते. त्यामुळे फक्त दूध आणि फळांवरती उपवास केला जातो किंवा काही गोडाचे पदार्थ जे आहेत तर ते खाल्ले जातात. परंतु काही जण जे आहेत तर ते तिखट मीठ खाऊन सुद्धा हा उपवास करतात. उपवासाचे जे पदार्थ आहेत तर ते सुद्धा या उपवासाला खाल्ले जातात. आता आपण या उपवासाला कोणकोणते पदार्थ खाऊ शकतो तर दूध, दुधाचे पदार्थ, ताक असेल किंवा पनीर, त्याचप्रमाणे चहा पिऊ शकतो, पाणी, नारळ पाणी, तसेच सुकामेवा, मग काजू असेल, मनुका, बदाम, खारीक, खजूर, शेंगदाणा लाडू, बटाटा वेपर्स. तसेच आपण फळे खाऊ शकतो. फळांमध्ये सफरचंद, केळी, पपई, पेरू, चिकू. परंतु आपण जरी या उपवासाला फळे खात असलो तरीसुद्धा उपवासाला जांभूळ, चिंच, फणस हे मात्र चालत नाही. त्यामुळे ही जी फळे आहेत म्हणजे जांभूळ, चिंच, फणस ही आपल्याला खायची नाहीत. तसेच जे काही आपण उपवासाचे पदार्थ बनवणार आहोत तर यामध्ये सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे, साधे मीठ वापरायचे नाही. आता उपवासाचे आपण कोणकोणते पदार्थ खाऊ शकतो तर साबुदाणा खिचडी खाऊ शकतो, यानंतर भगर खाऊ शकतो, भगरीचा भात बनवू शकतो की ज्यामध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची आणि बटाटा टाकून आपण तो भात बनवू शकतो. यासोबत आपण शेंगदाणा कूट आणि हिरवी मिरची वापरून आमटीसुद्धा बनवू शकतो. तसेच आपण भगरीसोबत दहीसुद्धा खाऊ शकतो. भगरीची पुरी आपण बनवू शकतो आणि ही जी पुरी आहे तर ती दह्यासोबत खाऊ शकतो. त्याचप्रमाणे मखाना खीर, मखाने दुधामध्ये शिजवून त्यामध्ये सुकामेवा घालून आपण ही खीर बनवू शकतो. तसेच राजगिऱ्याचे पदार्थ आपण खाऊ शकतो. राजगिरा लाडू असेल किंवा राजगिऱ्याची रोटी. राजगिऱ्याची जी रोटी आहे तर यामध्ये भरपूर प्रथिने आणि फायबर असतात, त्यामुळे आपल्या शरीराला ते अत्यंत फायदेशीर असते. तसेच आपण रताळे खाऊ शकतो. रताळ्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि फायबर असतात. तर हे जे उपवासाचे पदार्थ आहेत तर हे सर्व उपवासाचे पदार्थ आपण या जन्माष्टमीच्या उपवासाला खाऊ शकतो. परंतु जरी आपण उपवास करत असलो आणि उपवासाचे पदार्थ खात असलो तरीसुद्धा पॅक केलेले ज्यूस आणि कोल्ड्रिंक्स हे खाणे आपल्याला टाळायचे आहे. त्याचप्रमाणे इतरांचे उष्टे खाऊ नये आणि आपले उष्टे जे आहे तर ते कोणाला देऊ नये. तसेच अगोदर सांगितल्याप्रमाणे फणस, चिंच, जांभूळ ही फळे वर्ज्य करावीत. कॉफी पिणे आपल्याला शक्यतो टाळायचं आहे, कारण यामुळे आम्लपातळी वाढू शकते. कॉफीमध्ये जास्त प्रमाणामध्ये कॅफीन असतं, त्यामुळे उपवासाच्या दिवशी कॉफी पिणे जे आहे तर ते आपल्याला शक्यतो टाळायचं आहे. आता उपवास जो आहे तर तो आपण पूर्ण सात्विकतेनेच करायचा आहे. गरोदर स्त्रीने हा उपवास करावा का? तर गरोदर स्त्री जी आहे तर ती हा उपवास करू शकते. गरोदर स्त्रीने उपवास केल्यामुळे त्यांच्या पोटी जन्माला येणारे बाळ हे हेल्दी आणि संस्कारी असते, त्यामुळे गरोदर स्त्रिया हा उपवास करू शकतात. तब्येतीची काळजी घेऊन हा उपवास करायचा आहे. ज्यांना पिरियड आहे, सुतक आहे तर त्या महिलासुद्धा हा उपवास करू शकतात. फक्त पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची नाही. आणि उपवास जो आहे तर तो आपण त्याच दिवशी मध्यरात्री सोडू शकतो किंवा दुसऱ्या दिवशी सोडू शकतो. आपल्या घरामध्ये जशी परंपरा चालू आहे, जशी पद्धत आहे तर त्या पद्धतीनुसार आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता आपण जेव्हा उपवास सोडतो तर त्यासाठी कोणकोणते पदार्थ आपल्याला खायचे आहेत? आवर्जून एक पदार्थ खाऊन हा जन्माष्टमीचा उपवास सोडला जातो आणि तो पदार्थ म्हणजे सुंटवडा किंवा धने पंजिरी.
सुंठ, सुके खोबरे आणि ड्रायफ्रुट्स एकत्र करून हा सुंटवडा बनवला जातो. बऱ्याचशा कृष्ण मंदिरामध्ये सुद्धा रात्री श्रीकृष्णांची पूजा करून त्याचा पाळणा म्हणून झाल्यानंतर हा सुंटवडा प्रसाद स्वरूपामध्ये वाटला जातो. आपल्याला जर प्रसाद स्वरूपामध्ये सुंटवडा मिळाला तर हा सुंटवडा खाऊन सुद्धा आपण उपवास सोडू शकतो. आणि धने पंजिरी म्हणजे धने, ड्रायफ्रुट्स, सुके खोबरे एकत्र मिक्स करून हा पदार्थ जो आहे तर तो बनवला जातो. तसेच आपण घरीसुद्धा सात्विक जेवण उपवास सोडण्यासाठी बनवायचं आहे, परंतु आपल्याला काही पदार्थ हे चुकूनही बनवायचे नाहीत. जसं की या दिवशी मांसाहार अजिबात करायचा नाही. जे काही आपण पदार्थ उपवास सोडण्यासाठी बनवणार आहोत तर त्यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. आपण ज्या भाज्या बनवतो यामध्ये कांदा लसूण आपल्याला अजिबात वापरायचा नाही. त्याचप्रमाणे तांदूळ व डाळी तर हे सुद्धा पदार्थ आपल्याला खायचे नाहीत. म्हणजे तांदळाचा भात असेल तर तो खायचा नाही, कारण जन्माष्टमीच्या दिवशी आपण एकादशीचे सर्व नियम पाळायचे असतात आणि एकादशीला भात खाल्ला जात नाही. त्यामुळे तांदूळ आणि डाळीसुद्धा खाणे आपल्याला वर्ज्य करायचे आहे. पचायला जड आणि तेलकट पदार्थ खाणेसुद्धा शक्यतो टाळायचे आहे. जेव्हा आपण हा उपवास सोडणार आहोत, दुसऱ्या दिवशी जर आपण हा उपवास सोडणार असू तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. यानंतर आपण जर पूजा मांडलेली असेल तर याची उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि आपल्याला स्वच्छ वस्त्रसुद्धा परिधान करायचे आहेत. उपवास सोडण्या अगोदर आपल्याला 20 मिनिटे एक ग्लासभर कोमट पाणी घोटघोट प्यायचं आहे, ज्यामुळे पोटाचा pH सामान्य राहतो. कारण उपवासामुळे पोटाच्या काही तक्रारी उद्भवू शकतात, त्यामुळे आपल्याला हे लिंबू पाणी जे आहे तर ते प्यायचं आहे. उपवास सोडताना सुद्धा आपल्याला काही नियमांचं पालन जे आहे तर ते करायचं आहे. जसं की उपवास सोडायला आपण जेव्हा बसतो तर एकदा उपवास सोडायला बसलं की मध्येच उठायचे नाही, कोणाशीही विनाकारण बोलत उपवास सोडायचा नाही, तर आपल्याला शांतपणे मनामध्ये श्रीकृष्णांचे स्मरण करत हा उपवास सोडायचा आहे. आपले मन जे आहे तर ते उपवास सोडताना आपल्याला सात्विक ठेवायचं आहे, कोणताही नकारात्मक विचार मनामध्ये आणायचा नाही. TV बघत किंवा मोबाईल बघत आपल्याला उपवास सोडायचा नाही, कारण बऱ्याच वेळेला मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती निगेटिव्ह गोष्टी दाखवल्या जातात आणि याचा परिणाम जो आहे तर तो आपल्या मनावरती, आपल्या शरीरावरती होत असतो. म्हणून आपल्याला TV, mobile जो आहे तर तो बघत उपवास सोडायचा नाही. उपवास सोडण्यासाठी आपल्याला जेवढे काही जेवण हवं आहे तर तेवढंच वाढून घ्यायचं आहे. ताटामध्ये आपल्याला शिल्लक अन्न ठेवायचे नाही. एकदा आपण हा उपवास सोडला की त्यानंतर किमान तासभर तरी आपल्याला काहीही खायचं प्यायचं नाही. असे काही नियम आहेत जे उपवास सोडताना सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत आणि हे नियम पाळूनच आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. शक्य झालं तर उपवास सोडण्या अगोदर गोमातेला म्हणजेच गाईला सुद्धा आपल्याला एक घास द्यायचा आहे. जे काही पदार्थ आपण उपवास सोडण्यासाठी बनवलेले आहेत तर त्याचा आपल्याला गाईला एक घास जो आहे तर तो द्यायचा आहे.